बाहेर थंडी वाढली आहे आणि ही थंडी तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकते. तुम्ही ब्लँकेटमध्ये लपेटून बसले आहात, तरीही तुम्हाला आतून थंडी जाणवते आहे का? घाबरू नका. तुमच्या शरीराला आतून उबदार ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि तुम्हाला दिवसभर उत्साही ठेवण्यासाठी आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात कोणते असे 5 गोल्ड स्टँडर्ड पदार्थ खावे, जे पदार्थ नुसते खायला चविष्ट नाहीत तर विज्ञानाच्या कसोटीवर खरे उतरलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पाचवा पदार्थ आहे सगळ्यात महत्त्वाचा. नमस्कार मंडळी, सोपे जीवन चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हिवाळ्यात आपल्या शरीराला जास्त ऊर्जेची गरज असते, कारण शरीर तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करत असते. चला तर मग वेळ न घालवता पाहूया तो पहिला खास पदार्थ. आपला पहिला पदार्थ गूळ. साखरेपेक्षा हा अनेक पटींनी चांगला आहे. गूळ खाल्ल्याने शरीरातील चयापचय क्रिया वाढते, ज्यामुळे शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता निर्माण होते. गुळात लोह आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. हे पदार्थ रक्तप्रवाह सुधारतात आणि अशक्तपणा दूर करतात. जेवणानंतर किंवा चहाऐवजी गुळाचा एक छोटा तुकडा खा, फरक लगेच जाणवेल. दुसरा पदार्थ शुद्ध गाईचं तूप. तूप म्हणजे फक्त फॅट नाही, तर आयुर्वेदात याला अमृत मानले आहे. तुपामध्ये हेल्थी फॅट्स आणि ब्युटेरिक ॲसिड असते, जे आपली पचनसंस्था निरोगी ठेवते. हिवाळ्यात आपली त्वचा आणि सांधे कोरडे पडतात. तूप शरीराला आतून मॉइश्चरायझर सारखे काम करते. रोज एक चमचा तूप तुमच्या आहारात नक्की ठेवा. तिसरा आणि अनेक पौष्टिकतेने परिपूर्ण पदार्थ सुकामेवा. पण यातले 3 पदार्थ हिवाळ्यात सुपरस्टार आहेत: खजूर, बदाम आणि अंजीर. या पदार्थांमध्ये उच्च कॅलरीज, व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम असते. हे तिन्ही पदार्थ रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खा. यामुळे शरीरातील उष्णता नियंत्रित राहते, तसेच एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. चौथा पदार्थ म्हणजे एक पॉवरफुल जोडी, आले आणि हळद. या दोघांनाही नैसर्गिक अँटीबायोटिक्स म्हणतात. आल्यामध्ये जिंजरॉल आणि हळदीमध्ये कर्क्युमिन असते. हे दोन्ही घटक थंडीमुळे होणारा सांधेदुखीचा त्रास आणि शरीरातील सूज कमी करतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती अनेक पटीने वाढवतात. सकाळी आले हळद चहा किंवा रात्री हळदीचे दूध पिऊन पहा. आणि आता पाचवा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ. हा पदार्थ तुमच्या हिवाळ्यातील आहाराला पूर्णपणे बदलून टाकेल. बाजरी आणि नाचणी. या धान्यांमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात, म्हणजे त्यांचे पचन हळूहळू होते, ज्यामुळे शरीर दीर्घकाळ ऊर्जावान राहते आणि हळूहळू उष्णता निर्माण करते. बाजरीची भाकरी आणि नाचणीचे लड्डू हिवाळ्यात खाण्याची परंपरा उगाच नाही. यातून मिळणारे फायबर पचनक्रिया उत्तम ठेवते आणि तुम्हाला दिवसभर पोट भरल्यासारखे वाटते. तर हे होते हिवाळ्यात तुमच्या शरीराला बूस्ट देणारे 5 खास पदार्थ. नुसते गरम कपडे घालू नका, तर आतून उबदार राहण्यासाठी तुमच्या आहारात आजच या पदार्थांचा समावेश करा. थंडीमध्ये सर्दी खोकल्यावर उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि अशाच प्रीमियम माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोगी राहा आणि उबदार राहा. धन्यवाद.